नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. 28 डिसेंबर 2025 रोजी सुवर्ण महोत्सव सांगता समारंभ. पेण प्रायव्हेट हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या सुवर्ण महोत्सव वर्षाच्या सांगता समारंभाच्या पूर्वतयारी नियोजनासाठी बैठकीचे आयोजन केले होते. ही बैठक पेण प्रायव्हेट हायस्कूलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये झाली. यावेळी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. त्यांच्यामध्ये साधक बाधक चर्चा करून सांगता समारंभ कार्यक्रम 28 डिसेंबर रोजी घेण्याचे ठरले आहे. 1975 ला प्रायव्हेट हायस्कूल ज्युनियर कॉलेजची सुरुवात झाली, तेव्हापासून आतापर्यंत 50 वर्षाचा काल उलटून गेला आहे. 50 वर्षातील माजी विद्यार्थ्यांना पेण एज्युकेशन सोसायटीकडून संपर्क करून नियोजनाच्या बैठकीसाठी बोलवण पाठवले होते. त्यानुसार माजी विद्यार्थी आले होते. सर्वानुमते 50 वर्षाची कनिष्ठ महाविद्यालयाची स्मरणिका तयार करण्याचे ठरविण्यात आले आहे. त्याचप्रमाणे 50 वर्षाची आठवण म्हणून योग्य जागा शोधून प्रत्येक वर्षाच्या बॅचने पालकत्व स्वीकारून 50 झाडे लावण्याचे ठरविण्यात आले आहे. त्याचप्रमाणे यावेळी स्मरणिका कमिटी, स्वागत कमिटी, सांस्कृतिक कार्यक्रम कमिटी, भोजन कमिटी तसेच प्रसिद्धी माध्यम कमिटी स्थापन करण्यात आली आणि त्यांना काम वाटून देण्यात आले आहे. 28 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 9 माजी विद्यार्थी यांचे नावे नोंदणी होतील आणि 9:30 नंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. अशा प्रकारचे नियोजन या बैठकीमध्ये करण्यात आले असून यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, कार्याध्यक्ष बाळासाहेब जोशी, सचिव प्रशांत ओक, सदस्य समीर साने, सदस्य डॉक्टर नीता कदम यांच्यासह मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी हजर होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी माजी विद्यार्थी यांना आवाहन केले.
नमस्कार. पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्रायव्हेट हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजपैकी ज्युनियर कॉलेजचा सुवर्ण महोत्सव 28 डिसेंबर 2025 रोजी प्रायव्हेट हायस्कूलच्याच प्रिमायसेसमध्ये, इमारतीमध्ये संपन्न होणार आहे आणि त्यासाठी 1975 पासून ते 2015पर्यंतचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन 28 तारखेला जे माजी विद्यार्थी येणार आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन आपण गुगल फॉर्मद्वारे करणार आहोत आणि ते गुगल फॉर्म 1 ते 2 दिवसात आपण सगळ्यांना त्याची लिंक पाठवू आणि 25 डिसेंबरपर्यंत आपण तो गुगल फॉर्म भरून नोंदणी आपली निश्चित करा. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.